आज शिवसेना भवनामध्ये साडेबारा ते एक ही वेळ ठरलेली आहे साधारण तर संयुक्त वचननामा तीन पक्षांचा त्याचं प्रकाशन होईल आणि राज ठाकरे प्रदीर्घ काळानंतर शिवसेना भवनात येत आहेत शशिकांत शिंदे येत आहेत उद्योजित आहेतच आणि ते पत्रकारांशी संवाद साधतील असा प्रकारचा आहे आणि त्यानंतर आज काल आपण पाहिलं असं की उद्धवजीने अनेक शाखांना भेटी दिल्या सभांबरोबर शाखा शाखांना भेटी द्यावं मग शिवसेना असेल किंवा मनसेच्या शाखा असतील त्यांना भेटी देऊन कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण करावा शाखा भेटी ही एक छोटी सभाच असते तर माननीय उद्धवजी आणि राज्य या दोघांनीही हे आहे की जस जसा वेळ मिळेल सभा आणि दौऱ्यातून त्यानुसार मुंबईतील शाखांना भेटी द्यायच्या समोर येते आहे की बारा जानेवारीला महायुतीची सभा शिवाजी पार्कमध्ये होते आहे ठाकरे बंधूंच्या सभेचं काही नियोजन आहे कारण आम्ही आम्ही खरं म्हणजे अकरा तारीख मागितली होती रविवारी पण जसं बिनविरोधचा घोटाळा आहे ज्याच्या आधी स ससा तो पार दिल सत्ता आहे त्याच्यामुळे आता तारखांचे काय घोळ पालिका प्रशासन नगरविकास प्रशासन त्यांच्या हातामध्ये आहे पण आमच्या लोकांनी मग म, म, म मनसेतर्फे असेल किंवा शिवसेनेतर्फे असतील अकरा आणि बारा या दोन्ही दिवशी आम्ही मागणी केलेली आहे शिवतीर्थी पण आम्हाला खात्री अकरा किंवा बारा शक्यतो बारा या दिवशी आम्हाला सभेची परवानगी मिळू शकते पर बारा जानेवारी ही तारीख महायुतीच्या सभेसाठी नाही हे त्यांचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत की आमची मुंबईमध्ये शिवतीर्थावर सभा होऊ नये हा एक रडीचा डाव त्यांचा टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यासाठी त्यांनी जी मागणी करतो आपण की आम्हाला हे मैदान मिळावं त्यात तारखांचे सुद्धा घोळ केलेले त्यांच्या हातात सरकार आहे ना समजा जर बारा तारखेला सभा होणार होईल ना एवढी मोठी मुंबई आमची आहे ती मुंबई काय महायुतीच्या बापाची आहे बापदादांची आहे का उपऱ्यांची आहे का भ्रष्टाचारांची आहे का मुंबईवर गेल्या साठ वर्षापासून ठाकर्यांचंच राज्य आहे शिवसेनेचंच राज्य आहे जवळजवळ बाळासाहेब ठाकरांपासून आतापर्यंत एवढी मोठी मुंबई आहे पण शिवतीर्थाला एक महत्त्व आहे नक्की शिवतीर्थाला एक महत्त्व आहे आणि त्याच्यामुळेच हे महायुतीचे मुंगळे बरं का जे सत्तेच्या गुळाला चिटकून बसलेले आहेत त्यांचा तो प्रयत्न आणि डाव पे सुरू आहेत की आम्हाला शिवतीर्थावर सभा घेता येऊ नये पण आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भात निर्णय येईल राऊत मुंबईतील ठाकरे बंधूंच्या युतीच्या उमेदवारांचं सगळं आपण एकूण समीकरण बघितलं तर संपूर्ण मुंबईत आश्चर्य व्यक्त होत आहे की कि जे किरीट सोमय्या जे उद्धव ठाकरेंचे संजय राऊतांचे शिवसेना उघाटाचे कट्टर विरोधक महाराष्ट्राचे कट्टर विरोधक म्हणून बघितले जातात किरीट सोमय्या हे महाराष्ट्राचे कट्टर विरोध सोमय्या यांच्या समोर शिवसेने उघाटाला उमेदवार दिलेला नाही एन सी पीला ही जागा सोडली एन सी पीचा अर्जही बाद ठरलेला अशा वेळेस नील सोमय्या हे आता तसे बिनविरोध आपल्याकडे आपल्याकडे तशी माहिती फार कमी आहे मुळात किरीट सोमय्या हे फक्त शिवसेनेचे किंवा आमचे शत्रू नसून ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत पूर्णपणे ते महाराष्ट्र द्वेष्ट आहेत मराठी द्वेष्ट आहेत आणि अशा महाराष्ट्राच्या दुश्मनांना निवडणुकीच्या रिंगणात भाजप आणत असेल तर भारतीय जनता पक्षाचे मनसूबे स्पष्ट होत आहेत किरीट सोमयांची आतापर्यंतच्या सगळ्या भूमिका या महाराष्ट्र विरोधी आहे त्यांनी शालेय शिक्षणामध्ये मराठीलाही विरोध केला होता मराठी सक्तीला लक्षात घ्या त्यासाठी ते उषा मेहतांबरोबर कोर्टात गेले होते इथून सुरुवात करा महाराष्ट्रातले अनेक मराठी उद्योजक मराठी राजकारणी यांच्या विरोधात त्याने अमित शहाच्या सांगण्यावरून मोहीम उघडली त्यातून आम्ही बाहेर पडलो सगळे आणि भारतीय जनता हे सगळे भ्रष्टाचारी गेल्यावरती किरीट सोबयाचं तोंड शिवलं गेलं आता प्रश्न वॉर्ड क्रमांक एकशे सात बरोबर मुलूंचा वॉर्ड क्रमांक एकशे सात जिथे तुम्ही हा प्रश्न विचारलात जागा वाटपात त्या जागेचा आग्रह आणि हट्ट हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांनी केला आम्ही त्यांना सांगितलं की ती जागा अत्यंत नाजूक आहे आम्हाला ती लढणं गरजेचं आहे आपण आमच्याकडं चांगले उमेदवार आहेत आपण सगळे मिळून ती जागा जिंकू मग शेवटी नायला ना आम्ही ती जागा त्यांच्याकडे दिली त्यांच्या कोणी कार्यकर्त्याला त्यांना उमेदवारी दिली पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराच्या मागे आपण उभं राहायचं पण नेहमीप्रमाणे जो बिनविरोध घोटाळा झाला त्यात एकशे सात सुद्धा त्या घोटाळ्यात सामील झाला आता त्यानंतर हे मुलूंचे नागडे पोपटलाल बिनविरोध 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 माझ्या विरुद्ध कोणी ना नाही असे नाचायला लागले तसं नाही आहे राष्ट्रवादी काँग्रेसला ती सीट सुटल्यावर आमचे तिकडले कडवट शिवसैनिक शिवसेनेचे पदाधिकारी राहिलेले दिनेश जाधव यांनी आपला अर्ज तिथे भरून ठेवला त्यांना भीती होती की काहीतरी गडबड होऊ शकते आणि त्यांचा अर्ज कायम आहे आणि कालच ते पत्र कुठे आहे कालच माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिनेश जाधव हे अधिकृतपणे शिवसेना पुरस्कृत उमेदवार आहेत हे पत्र काल दिलेलं आहे या आणि आता एकशे सात क्रमांकामध्ये निलेश कोणतो सोमय्यांचे चिरंजीव नील सोमय्या आणि दिनेश जाधव यांच्यात लढत होईल फक्त दिनेश जाधव यांना मशाल चिन्ह मिळू शकलं नाही त्यांचं चिन्ह दूरदर्शन संच आहे पण लढाई काटेकी होणार लढाई काटेकी होणार लक्ष काटेकी टक्कर होणार ते बिनविरोध येऊ शकत नाही त्यांना संघर्ष करावा लागेल आमच्याशी आणि आम्हाला खात्री आहे की सगळे महाराष्ट्र हा आपलं राज्य मुंबई माझी म्हणणार आहे सर्व भाषिक या महाराष्ट्र दृष्ट्या विरुद्ध एक होती आणि दिनेश जाधव यांचा जा विजय होईल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही अजित पवारांना घेऊन पश्चाताप होत असल्याचं एकनाथ शिंदे घेतल्यामुळे पण भाजपला पश्चाताप झाला ते दाखवत नाहीत आता लवकरच बोलतील कारण स्वतः रवींद्र चव्हाण यांनीच ते वक्तव्य नगरपालिका निवडणुकीच केलेली आहे मग अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील यांना सत्तेत घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाला नक्कीच पश्चाताप झालेला आहे पण दिल्लीतले जे दोन नेते आहेत प्रमुख त्यांच्या हट्टाखातर ते आजही सत्तेमध्ये आहेत अमित शहा आणि मोदी पण हे टेम्पररी व्यवस्था ता ही तात्पुरती व्यवस्था आहे पश्चाताप दिल्लीलाही होतोय आता पण त्यांना काही दिवस ढकलायच्या खास करून महापालिका ढकलायची त्यानंतर मग हा पश्चाताप उघडपणे बावी उद्रेक होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शंभर टक्के उलसा पालक होईल आत्ता त्यांचे सगळे लाड पुरवले जात आहेत सध्या भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत असलेले अजित पवार हे भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारावर बोलत आहेत आणि तरीही सत्तेत आहे बरोबर आहे हा एक महाराष्ट्राच्या राजकारणातला फार मोठा चमत्कार आहे तरी ते सत्तेत आहेत आणि ते सांगतायत माझ्यावर सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा आरोप करणाऱ्यांबरोबर मी सत्तेत आहे त्याच पद्धतीनं एकनाथ शिंदे त्यांच्यावर त्यांच्या कुटुंबावर त्यांच्या सहकार्यांवर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहे झालेले आहेत त्यातल्या काही लोकांवर ईडीची कारवाई झालेली आहे सुरू आहे तरीही ते आरोप करणाऱ्यांबरोबर सत्तेत आहेत पण हे ओझ भविष्यात भारतीय जनता पक्ष फेकून देईल अशी माझी माहिती आहे तुमचा वचननामा जाहीर झाल्यानंतर भाजपकडनं मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराचा तीस लाख कोटींचा आरोपपत्र सादर करणार करू द्या भारतीय जनता पक्ष म्हणजे काय इंटरनॅशनल न्यायालय आहे का हां त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल केलं तर आरोपी क्रमांक एक मुंबई लुटणारे आरोपी क्रमांक एक अमित शहा आरोपी क्रमांक दोन गौतम अडाणी आरोपी क्रमांक तीन एकनाथ शिंदे ह्यांच्यावरती आरोपपत्र दाखल करावे लागतील आम्हाला मोदींपासून ही मुंबई लुटण्याचं काम कोणी केलं भ्रष्टाचाराला थारा कोणी दिला मुंबईतल्या नरेंद्र मोदी अमित शहाने दिला आम्हाला काय तुम्ही सांगताय सभा झाली त्या सभेमध्ये एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांनी अनेक गोष्टींवर म्हणणं आहे की श्रेय हे ठाकरे शिवसेना घेतली एक पालकांची टोळी जी श्रेय घेण्यासाठी कॅम्पेन करत आहे पर पब्लिक सब जानती आहे ते तेही म्हणतात की मराठी महापौर तुम्ही जे आव्हान दिलं होतं की हिंदू नाही मग मराठी बोला ना थेट हिंदू कशाला आणताय मध्ये मग थेट मराठी का बोलत नाही मराठी बोलताना यांची जीभ का अशी लुळी पडते आहे आम्ही बोलतो मराठी महापौर होईल मग मध्येच हिंदू कशाला आणते हां मराठी बोला ना ही मुंबई हा महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे आणि हिंदुत्व शिकवू नका <coughs> शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हे या महाराष्ट्रात जन्माला आले इथे औरंगजेब जन्माला नाही आला तो गुजरातमध्ये जन्माला आला तर आम्हाला हरणवीस वगैरे लोकांनी हो हिंदुत्व शिकवू नये आणि त्यांच्याबरोबर कोणते झंपे उभे असतात एकनाथ शिंदे वगैरे बरं का ते आम्हाला हिंदुत्व शिकवणार काय संबंध आहे त्यांचा हिंदुत्वाशी हे बूट साठे दिल्लीचे सगळे उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत निवडणूक आयोगानं म्हटलं की अजूनपर्यंत त्यावर निर्णय दिलेला नाही चौकशी होईल अहवाल सादर होईल आणि त्यावर नंतर निर्णय कायदा सांगतो नियम सांगतो अशा प्रकारे बिनविरोध निवडणुका आता होऊ शकत नाहीत कारण ई व्ही एमवरती अजून एक बटन असतं नोटा ते दाबण्याचा अधिकार प्रत्येक मतदाराला आहे आणि तो एक उमेदवार आहे नोटा म्हणून तर रिंगणामध्ये आहेत ना लोक रिंगणामध्ये नोटा नावाचा उमेदवार आहे जो कायद्यानं त्याला तिथे उमेदवारी मिळालेली आहे आणि त्या नोटाला बरेच अधिकार आहेत निवडणूक रद्दसुद्धा होऊ शकते सर्वोच्च न्यायालयाने बरोबर आहे ना तेव्हा हे काय का काय सांगतायत निवडणूक आयोगानं अहवाल कसला मागवलाय आहे कसले अहवाल मागवते निवडणूक आयोग यांना सांगा हे तुमच्या आहेत ना नगरी विकास खात्याचे मंत्री कायदा शिका त्यांना सांगा रात्र शाळेत जा किंवा प्रौढ शाळेत जा पण शाळेत जा आतापर्यंत तुम्हाला जे काय थोडंफार साक्षरता आहे ती शिवसेनेमुळे आमच्या तुम्ही शिकलाय आणि तुम्ही कोण होता पण कल्याण किंवा डोंबिवलीमध्ये ठाकरे बंधूंच्या उमेदवारांनी जी नाट्यमयरित्या अचानक नाट्यमयरित्या नाही त्याची पक्षांतर्गत काही चौकशी झाली नेमकं कशातून कशात चाळीस आमदार कसे फुटले त्याच पद्धतीने माघार घेतली तिकडे पन्नास कोटी ते पाच कोटी बरं का तिथे पन्नास कोटी आहेत पन्नास खोके ते पाच खोके जळगावला पन्नास लाख काही ठिकाणी लाख लहान महानगरपालिकांमध्ये काही ठिकाणी एका खोक्यात पण खोकी आणि पेट्या यांचा संदर्भ या माघारीशी आहे पण तेवढं सोपं नाही निवडणुका होणार राहुल सर्व व्हिडिओ समोर आले सर्व प्रकारची निवडणूक आयोग गांडू आहे कापायचा नाही शब्द हिंमत पाहिजे तुम्ही संविधानिक पदावर बसलेला आहात तुमच्या कार्यालयात सेशनचा फोटो लावा पी एन सेशनचा आणि ज्या प्रकारे काम केलं निवडणूक आयोग म्हणून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा नाहीतर तुम्हाला लोक गांडू किंवा ताटाखालची मांजरच म्हणणार जसा गब्बर सिंग म्हणाला होता ना इज्जत मिट्टी मी मिळाली तसं निवडणूक आयोगानं त्यांची प्रतिष्ठा धुळीच मिळवलेली आहे या महाराष्ट्रात आणि दे देशामध्ये काय तुम्ही सांगता आम्हाला आणि कुठला कायदा मंत्री भरत गोगावलेचा सुपुत्र अजून फरारी कसा एक महिना होऊन गेला अटेम्प्ट टू मर्डर बाकी सगळे मिळत आहेत मंगेश काळवखोचे आरोपी सापडले खो पोलीस सगळे सापडले पण भरत गोगावलेंचा मुलगा ज्याने अटेम्प्ट टू मर्डरचा प्रयत्न केला आहे खुनाचा प्रयत्न हत्येचा प्रयत्न केलेला आहे तो गेल्या दीड महिन्यापासून फरारी आहे बेपत्ता आहे आणि महाराष्ट्राच्या पोलिसांना ते सापडत नसतील तर रायगडच्या जिल्हा प्रमुखांना जा विचारला पाहिजे पण महाराष्ट्रात एक भयानक घटना अशी घडलेली आहे की बिनविरोध उमेदवारी किंवा बिनविरोध निवडणुका करण्याच्या नादात मनसेच्या एका पदाधिकाऱ्याचा सोलापूरला हत्या झाली आहे ही गंभीर गोष्ट ठाकरे तिथे भेटायला सोलापूरला महाराष्ट्रातलं राजकारण कोणत्या दिशेला हे विचारा देवेंद्र फडणवीस ना गृहमंत्री आहेत ते काल होते ना व्यासपीठावर सगळे महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार असं बोलले ना ते काल महाराष्ट्राचा चेहरा मोरा त्यांनी भ्रष्ट केला महाराष्ट्राच्या चेहरा मोऱ्यावर त्यांनी निरपराधांचे रक्ताचे शिंतूडे उडवले आणि म्हणतात आम्ही महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार आहोत हां यांचे सगळे भ्रष्ट आणि खुनी मोहरे निवडणुकीत उतरलेले आहेत ते काय अंतर आम्हाला सांगत आहेत सोलापूरची हत्या याचं उत्तर फडणवीसांना द्यावं लागेल गुंडांना पाठीशी घालणारे सरकार आहे यांच्या सरकारमध्ये गुंड आहेत आणि खुनी आहेत चला हिंदी में करने बोला आप बोलिए आज आज शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना और राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार साहब तीनों का एक जॉइंट मैनिफेस्टो वचननामा हम आज उनका प्रकाशन करेंगे प्रदर्शन करेंगे हमें पूरा विश्वास है ये तीन पार्टी एकत्र एक साथ आने के बाद मुंबई की महानगर पालिका हम जीत जाएंगे चाहे कोई कुछ भी कहे उनको हम ज़्यादा महत्व नहीं देते तो की में सामने तो। एक सोलापुर में महाराष्ट्र नवनिर्माण सेना की एक कार्यकर्ता की जिस प्रकार से निर्गुण हत्या हुई है निर्मम हत्या हुई है वो इसलिए ये सत्ताधारी लोग वहाँ का चुनाव निर्विरोध करना चाहते थे जिस तरह से पूरे महाराष्ट्र में साठ से ज़्यादा लोगों को निर्विरोध चुनकर लाया कैसे लाया कौन से हिसाब से लाया उसके पीछे क्या षड्यंत्र है उनको मालूम लेकिन हम ये निर्विरोध चुनाव होने नहीं देंगे कानूनन अधिकार नहीं है ई वी मशीन पर एक बटन है नोटा का जब तक ये नोटा का बटन है तब तक कोई निर्विरोध चुनकर नहीं आ सकता लोगों का वोट का अधिकार आप छीन नहीं सकते यस थैंक यू